बोला, एकबोटे आहेत, धमकी देत आहे तिथं निलंग्याच्या.
आ एका महिलेला कसं बोलायचं शिकवलं नाही का? संस्कार नाहीत का? गोरक्षक म्हणतात जिवंत माणसाला कसं बोलायची संस्कृती नाही का तुमची? ही हिंदू संस्कृती आहे का तुमची? महिलांशी कसं वर्तन करायचं ही ही संस्कृती आहे का तुमची? शिकवली नाही का संस्कृती? जनावर प्रेम करायला शिकवलं नाही, माणसाला कापायला शिकवलंय का तुम्हाला? लाज वाटत नाही? लाज वाटत नाही? लाज वाटत नाही स्वतःला? हिंदू संस्कृती कसं बोलायची ते? स्त्रियांना कसं बोलायचं? स्त्रियांना कसं बोलायचं माहिती नाही तुम्हाला हिंदू संस्कृतीमध्ये? आ आ
ती गाडी ब- बैल काय आहेत का त्या गाडीमध्ये?
तुम्हाला अधिकार कोण दिले? अधिकार कोण दिले तुम्हाला?
अरे नालायका, मी जनावराचा डॉक्टर आहो तालुक्याचा. ऐकून घे मूर्खा, मी बोलतो तुला. जनावर सांभाळणं म्हणजे गोरक्षक म्हणते, जनावर पकडणं म्हणजे गोरक्षक म्हणत नसते. हाय गांडीत दम तर देतो तुला जनावर सांभाळायला. मूर्ख.
कशाला बुलढाणा कशाला फोन लावून देताय? दरोडे घालायचा परमिशन दिला का एकबोट्यानं महाराष्ट्रामध्ये? दरोडे घालायची परमिशन दिली का? कोणत्या बी गाड्या फोडायची परमिशन दिली का? दरोडे घालायची परमिशन दिली का त्यांनी? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का नाही? दगड घालून लोकांची जीव घेणार तुम्ही लोक गोरक्षकाच्या नावाखाली. पुन्हा प- एक महिला जिल्हाध्यक्षाला तुम्ही ही भाषा वापरताय, दाब देताय तुम्ही, दडपशाही करताय. एकबोटे असतील म्हणजे काय त्यांनी काय महाराष्ट्राचा ताब्यात घेतला का? दरोडेखोर घालायचे का परवाना काढला का त्यांनी? दरोडे खा- दरोडे घालायचा परवाना काढला? हा, इथं माणसं मेले असते आमची दहा, तर कोण जबाबदार होता? एकबोटे जबाबदार होता का?
जनावर सांभाळतोस का जनावर देतो तुला चार जनावर घेऊन.
एकबोटे जबाबदार होता का? ही गँग आहे एकबोटीची काही. बघा, ही लोक दगड घालून लोकांची जीव घेणारी गँग आहे, लोकांची जीव घेणारी गँग आहे.
आहे का गाडीत दम सांभाळायचा जनावर? कुणा कुणाच्या गाडीत दम जनावर सांभाळायला सांगा.
हा,
कोण सांभाळते गोरक्षक इथं मग या पुढं.
याला परवाना दिला म्हणे हे फडणवीस साहेबांनी दिला का परवाना?
गाडीमध्ये बक्षाला.
दिला का गृहमंत्र्यांनी परवाना यांना गाड्या पकडायचा, दगड घालायचा, जीव घ्यायचा लोकांचे, लोकांचे जीव घ्यायचा परवाना दिला का? दिला का? ह्या गाडीला दगड का घातले?
अरे बाबा, कुणाच्या गाडीत दम आहे तरी जनावर सांभाळतो.
ह्या गाडीला दगड का घातले? दगड घालायची परमिशन आहे का?
जनावर घेऊन देतो मी, या फुकट जनावर सांभाळतो.
दगड घालायची परमिशन आहे का गाड्यावला? हा, दगड घालायची परमिशन आहे?
बकऱ्याचे काय
गाड्या लुटायची परमिशन आहे का? आहे का परमिशन दगड घालायची लुटायची गाड्या?
गौरक्षक म्हणून आधी कुठं म्हणजे
गोरक्षक कुठल्या बापाने दिला ह्याला गोरक्षक?
हा, कुणाला येत नाही का? छातीवर लिहून का गोरक्षक आहे म्हणून का कपड्यावर लिहिलं त्यांच्या गोरक्षक आहेत म्हणून?
एक एक झाट्याचे गोरक्षक आहेत.
आता म्हणलेला साहेब
ह्यांच्या कपड्यावर लिहिलं का गोरक्षक आहेत म्हणून? का छातीवर लिहिलं का वर्दी आहे का गोरक्षकाची?
गव्हर्नमेंटने दिले का गोरक्षक?
हे पोलीसची वर्दी आहे, अशी यांना वर्दी आहे का?
थांबायचं.
आहे का वर्दी यांना गोरक्षकाची? मी बी उद्या गोरक्षक म्हणणार, हा गाड्या लुटणार आहो. का करणार आहो? रोडवर उभा टाकून गाडी लुटताव आणि पुन्हा मी गोरक्ष म्हणता, उघडं पडलं गोरक्ष, नाही तर मग दरोडेखोर.
गोंडे घातल्या लुटायचंच काम झालं की.
हा, मी बी उद्या उ- उ- उभा टाकतो पाच वाजता, पाच सकाळी.
गांधी तुमच्या दम असेल तर जनावर घेऊन देतो तुम्हाला शंभर, सांभाळून दाखवा. हाय गाडी जमतो तुमच्या सांभाळायचा.
मित्रांनो, भिडे एकबोटेसारखे लोक बहुजन तरुणांचे मालक झालेले आहेत. एकीकडे यामुळे मित्रांनो काय बोलावं, विकृतांच्या टोळ्या यामुळे निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे शेळ्यांचं नेतृत्व लांडगे करत आहेत, त्यामुळे शेळ्यांचा फडशा हा पडणारच आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.